जय शिवराय मित्रांनो, घनचक्कर डोंगररांगेतील किल्ले भैरवगड. महाराष्ट्रात एकूण 6 भैरवगड आहेत. त्यापैकी 2 भैरवगड हरिश्चंद्राच्या प्रभावळीत आहेत. त्यापैकी राजूर मार्गे येणाऱ्या वाटेवर लक्ष ठेवण्यासाठी शिरपुंज्याचा भैरवगड आहे. या किल्ल्याची उंची समुद्र सपाटीपासून 3792 फूट आहे. शिरपुंजे भैरवगडावरील भैरोबा हे पंचक्रोशीतल्या लोकांचे दैवत आहे. त्यामुळे दरवर्षी अश्विन महिन्यात या गडावरती भैरोबाची यात्रा भरते. भैरोबा हे पंचक्रोशीतल्या लोकांचे दैवत असल्यामुळे भैरवगडावर जाणारी वाट व्यवस्थित मळलेली आहे. सुरुवातीलाच आपल्याला वन खात्याचे चेकपोस्ट लागते. त्या ठिकाणी प्रति व्यक्ती आणि प्रति वाहन शुल्क भरावे लागते. पुढे गावात आपल्याला मारुतीरायांचे एक मंदिर दिसते. मंदिराच्या आवारात अनेक सिंदूर फासलेल्या पाषाणातील मूर्ती आहेत. पुढे गडावर जाताना प्रथम आपल्याला सिमेंटच्या पायऱ्या आणि कमान दिसते. थोडे पुढे चालून गेल्यावर पायवाट चालू होते. पुढे या वाटेवर वन खात्याने उंच उंच लोखंडी शिड्या बसवलेल्या आहेत. त्या चढताना चांगलीच दमछाक होते. तसेच अनेक ठिकाणी कातळ कोरीव पायऱ्यासुद्धा आहेत आणि काही ठिकाणी रेलिंग्स लावलेले आहेत. पुढे आपण कातळात कोरलेल्या पायऱ्या वर चढून एका खिंडीत येतो. तिथून उजवीकडची वाट म्हणजे ती शिडी घनचक्कर डोंगरावर जाते, तर डावीकडची शिडी ती वाट भैरवगडावरती जाते. खाली खिंडीतून आपल्याला वरती गडाची तटबंदी आणि उत्तराभिमुख उद्ध्वस्त प्रवेशद्वार दिसते. पुढे डावीकडून आपण 90 अंशातील धडकी भरवणाऱ्या कातळ पायऱ्यांचा चढ चढून वर गेल्यानंतर त्या ठिकाणी आपल्याला प्रवेशद्वार दिसते. प्रवेशद्वारातून गडावरती प्रवेश केल्यावर उजव्या बाजूला कातळात कोरलेली 4 पाण्याची टाकी आहेत. ते पाहून गुहेकडे दक्षिणेकडे जाणाऱ्या पायवाटेने चालायला सुरुवात केल्यावर डाव्या बाजूला सुद्धा एक मोठं खांब टाका आहे. टाक्यापर्यंत जाण्यासाठी असलेला मार्गही कातळ कोरून बनवलेला आहे. टाकं पाहून परत पायवाटेने येऊन गुहेच्या दिशेने जाताना उजव्या बाजूला कातळात कोरलेली आणखी 4 टाकी आहेत आणि वरच्या बाजूस कातळात कोरलेली पिण्याच्या पाण्याची टाकीसुद्धा आहे. त्याला कमान असलेले प्रवेशद्वारही आहे आणि टाक्याच्या बाजूला गुहेमध्ये एक पिंड आहे. तेथून थोडं खाली उतरून आल्यावर जमिनीच्या पोटात शिरण्यासाठी रस्ता आहे. तिथे पण एक गुहा आणि टाकी आहे, पण ते टाकं सुकलेलं आहे. हे सर्व पाहून परत भैरोबाच्या गुहेकडे जाताना एक 4.5 फूट उंच विरगळ आहे. तसेच पुढे गुहेच्या वरच्या बाजूला विरगळ आणि गणपतीच्या झिजलेल्या मूर्ती आहेत. त्या पाहून कातळात खोदलेल्या पायऱ्या उतरून कड्याच्या टोकावर कोरलेल्या भैरोबाच्या गुहेत पोचता येते. गुहेच्या कड्याकडील बाजूला रेलिंग लावलेले आहेत. गुहेत भैरोबाची अश्वारूढ मूर्ती आहे. भैरोबाच्या गुहेच्या बाजूला असलेल्या गुहेत 10 जण राहू शकतात एवढी जागा आहे. भैरोबाचे दर्शन घेऊन गडाच्या सर्वोच्च माथ्याकडे गेल्यावर नव्याने बांधलेले मंदिर आणि पाण्याची टाकी दिसतात. गडावरून आजूबाजूचा परिसर आणि छान सूर्यास्त दिसतो.
या गडावर जाण्यासाठी आपल्याला मुंबई पुणेहून शिरपुंजे या भैरवगडाच्या पायथ्याची गावी यावी लागते. गडावरील गुहेत आपल्याला राहता येते. गडावरती पाण्याची टाकीसुद्धा आहेत आणि गडाखाली गावात जेवणाची सोयसुद्धा होते. तर मित्रांनो, तुम्हीसुद्धा या गडाला एकदा नक्की भेट द्या. गडावरती गेल्यानंतर गडाचे पावित्र्य राखा आणि गड संवर्धनात जास्तीत जास्त मदत करा. माझा हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, व्हिडिओला लाईक करा आणि आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद मित्रांनो.